नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. डिसेंबर महिन्यात भारतातून सोयाबीनची चांगली निर्यात झाली, मात्र मागच्या तीन महिन्यांमधील सोयाबीनची निर्यात ही सरासरीच्या तुलनेत कमीच आहे. तर बाजार समित्यांमध्ये मागच्या तीन महिन्यांमध्ये शेतकऱ्यांनी शेहेचाळीस लाख टन सोयाबीन विकलेलं आहे. तर दुसरीकडे नाफेडनं आतापर्यंत हमीभावानं नऊ लाख अठ्ठ्याहत्तर हजार टन सोयाबीनची खरेदी केली आहे. सर्वाधिक खरेदी आजही मध्य प्रदेशात झालेली आहे. त्यानंतर महाराष्ट्रात खरेदी झाली. महाराष्ट्रात हमीभावानं सोयाबीन खरेदीसाठी एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ दिली. मुदतवाढ दिली पण खरेदीमधल्या अडचणी आजही कायम आहेत. त्यामुळं खरेदी धीम्या गतीनं सुरू आहे आणि शेतकऱ्यांना खुल्या बाजारामध्ये सोयाबीन विकावं लागत आहे. मग देशातून सोयाबीनची निर्यात नेमकी किती झाली, बाजारामध्ये सोयाबीन आवकेची स्थिती काय आहे आणि नाफेडची खरेदी कोणत्या राज्यामध्ये किती झाली, कोणत्या राज्यामध्ये अजूनही खरेदी सुरू आहे आणि कोणत्या राज्यांमधली खरेदी थांबली याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. सुरुवात करूयात नाफेडच्या खरेदीपासून. तर नाफेडनं आतापर्यंत सहा राज्यांमध्ये नऊ लाख अठ्ठ्याहत्तर हजार टन सोयाबीनची हमीभावानं खरेदी केली आहे. सर्वाधिक खरेदी ही मध्य प्रदेशात झालेली आहे. मध्य प्रदेशात जवळपास तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार टनांची खरेदी झालेली आहे आणि विशेष म्हणजे मध्य प्रदेशातली खरेदी दोन जाने जानेवारीला संपलेली आहे. म्हणजे मध्य प्रदेशमधली खरेदी बंद होऊन आता जवळपास दोन आठवडे होत आले, तरी मध्य प्रदेशमध्ये झालेली खरेदी ही महाराष्ट्रापेक्षा जास्त आहे. मग महाराष्ट्रामध्ये खरेदी किती झाली, तर महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत तीन लाख चौऱ्याऐंशी हजार टन खरेदी नाफेडने केली आहे. आता हा आकडा फक्त नाफेडच्या खरेदीचा आहे. आता आपल्याला माहिती आहे की देशभरात सोयाबीनची खरेदी नाफेड आणि एन सी सी एफ या दोन्ही संस्थांनी केलेली आहे. आता एन सी सी एफचा आकडा वेगळा आहे, आपण फक्त नाफेडच्या खरेदीचा आकडा बघतोय. आता महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश नंतर तेलंगणामध्ये त्र्याऐंशी हजार टनांची खरेदी झाली. त्यानंतर राजस्थानमध्ये सदुसष्ट हजार टन, कर्नाटकामध्ये जवळपास अठरा हजार टन आणि गुजरातमध्ये सदतीस हजार टनांची खरेदी झालेली आहे. आता एकूणच या सहा राज्यांमध्ये नाफेडनं आतापर्यंत नऊ लाख अठ्ठ्याहत्तर हजार टनांची खरेदी केली आहे. ही फक्त नाफेडची खरेदी आहे, एन सी सी एफची खरेदी वेगळी आहे. आता बघूयात की देशातल्या बाजारामध्ये नेमकी सोयाबीनची आवक कशी सुरू आहे. तर आता सोयाबीनचा हंगाम सुरू होऊन तीन महिने पूर्ण झालेले आहेत. ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये सोयाबीनची बाजारातली आवक म्हणजेच वापर आणि आवक या दोन्हींचा एक अहवाल सोपानं म्हणजे soybean processors association of India या संस्थेनं व्यक्त जाहीर केला. त्यामध्ये असं म्हटलं की ऑक्टोबर ते डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये बाजारात जवळपास शेहेचाळीस लाख टन सोयाबीनची आवक झाली होती. गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये आवक कमीच आहे. गेल्या वर्षी जवळपास बावन्न लाख टनांची आवक झाली होती, म्हणजे यंदा सहा लाख टनांनी आवक कमी झालेली आहे. त्यामध्ये सर्वाधिक आवक ऑक्टोबर महिन्यात झाली होती. त्यानंतर नोव्हेंबर महिन्यात आवक कमी झाली आणि डिसेंबर महिन्यात केवळ बारा लाख टनांची आवक झाली होती. त्याचं महत्त्वाचं कारण असं असू शकतं की दुसरीकडं नाफेडची आणि याची खरेदी चालू होती, त्याचा एक परिणाम आपल्याला आवकेवरती कदाचित दिसून आलेला असू शकतो. आता बाजारामध्ये जे काही शेहेचाळीस लाख टनांची आवक आली होती त्यापैकी सोयाबीनचा गाळप देखील झाला आणि या गाळपातून जवळपास चोवीस लाख टन सोयाबीनची निर्मिती झाली. सोयाबीनची निर्मिती देखील गेल्या वर्षी तुलनेत कमी आहे. गेल्या वर्षी अठ्ठावीस लाख टनांची निर्मिती झाली होती, म्हणजे यंदा चार लाख टनांनी सोयाबीनची निर्मिती कमी झालेली आहे.
तसंच आपण जर एक्सपो निर्यातीचा बघितलं तर भारतातून निर्यात ही यंदाच्या पहिल्या तीन महिन्यांमध्ये कमी झालेली आहे. गेल्या वर्षी ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये जवळपास साडेसहा लाख टनांच्या दरम्यान निर्यात झाली होती. यंदा पाच लाख अठरा हजार टन एवढीच निर्यात झालेली आहे. डिसेंबर महिन्याचा जर आपण विचार केला तर डिसेंबर महिन्यामध्ये निर्यात काहीशी वाढलेली आहे. ऑक्टोबर महिन्यातली निर्यात कमी होती, नोव्हेंबर महिन्यातली निर्यात कमी होती, मात्र डिसेंबर महिन्यात दोन लाख सत्याहत्तर हजार टनांची निर्यात झाली. गेल्या वर्षी दोन लाख चौऱ्याहत्तर हजार टन डिसेंबर महिन्यात निर्यात झालेली होती, म्हणजे यंदाच्या डिसेंबरमध्ये निर्यात हे जास्त होते. आता मग निर्यात नेमके कुठल्या देशांना झाले तर त्यामध्ये सर्वाधिक निर्यात ही फ्रान्सला झालेली दिसून येते. फ्रान्स, त्यानंतर जर्मनी आहे, त्यानंतर बांगलादेश आहे, जपान आहे, नेदरलँड आहे, भूतान आहे, ह्या सगळ्या देशांना एक ठळक प्रमाणामध्ये निर्यात झालेली आहे. त्यातल्या त्यात युरोपियन देशांना झालेली निर्यात ही यंदा एक वेगळं वैशिष्ट्य आपल्याला म्हणता येईल. तर दुसरीकडं सोयाबीनचा जो वापर आहे तर सोयाबीनचा वापर देशात जवळपास सतरा लाख टनांचा झाला आहे. आपल्याला माहिती आहे की यंदा सोयाबीनच्या वापराविषयी काहीशा अडचणी आहेत. तो म्हणजे डी डी जी एसचा एक फटका आपल्या सोयाबीन वापराला बसतोय. तरी देखील देशात गेल्या वर्षीची जर आपण तुलना केली तर वापर तसा काही मोठ्या प्रमाणात घटला असं म्हणता येणार नाही. यंदा पहिल्या तीन महिन्यांमध्ये पशुखाद्यासाठी जो काही वापर आहे सोयाबीनचा तो सतरा लाख टन झाला आहे. गेल्या वर्षी हा वापर जो अठरा लाख पन्नास हजार टन होता, म्हणजे गेल्या वर्षीच्या जे काही पहिल्या तीन महिन्यांमध्ये जो वापर झाला तो यंदाच्या पहिल्या तीन महिन्यांमध्ये दीड लाख टनांनी कमी झालेला आहे. म्हणजे आपण डी डी जी एसचा जो काही फटका खूप मोठ्या प्रमाणात बसेल असा जो काही अंदाज व्यक्त केला जातो मार्केटवर, एकूण जो काही दबाव आहे तो आपल्याला पहिल्या तीन महिन्यांच्या वापरामध्ये स्पष्टपणे दिसून येतोय. तसंच जो काही एक मानवी आहारासाठी सोयाबीनचा वापर केला जातो तो देखील यंदा काहीसा थोड्या प्रमाणात कमी आहे. यंदा दोन लाख दहा हजार टनांचा वापर झाला पहिल्या तीन महिन्यात आणि गेल्या वर्षीच्या पहिल्या तीन महिन्यांमध्ये दोन लाख वीस हजार टनांचा वापर होता. म्हणजे एकूणच काय तर बाजारातील आवक, सोयाबीनची निर्मिती, सोयाबीनची निर्यात, देशांतर्गत वापर हा पहिल्या तीन महिन्यांमध्ये पहिल्या तिमाहीमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये आपल्याला सगळ्याच पातळ्यांवर कमी दिसतोय. याचा एकूणच दबाव आपल्याला आपल्या सोयाबीनच्या बाजारावर देखील दिसून येतोय. आता थोडक्यात नेमकं नाफेडची खरेदी किती झाली, देशात पहिल्या तीन महिन्यांमध्ये किती सोयाबीनची आवक झाली, सोयाबीनची निर्मिती किती झाली, सोयाबीनची निर्यात किती झाली, याचा सगळ्यांचा आपण आढावा घेतलेला आहे. जानेवारीत देखील सोयाबीन सोयाबीन आवकेचा दबाव हा कायम राहील असा एक अंदाज व्यक्त केला जातोय. तर दुसरीकडं एकतीस जानेवारीपर्यंत सोयाबीनची खरेदी चालणार आहे. तर अडचणी निश्चितच आहे, परंतु शक्य असेल तर आपण नोंदणी करून ठेवली असेल तर नाफेडला म्हणजे जे काही स खरेदी केंद्र आहे त्या खरेदी केंद्रांवरती हमीभावानं सोयाबीन जर घातलं तर किमान आपल्याला हमीभाव तरी मिळेल. कारण जर आपण खुल्या बाजारातले भाव पाहिले तर हे भाव आपल्याला किमान आठशे ते हजार रुपयांनी कमी दिसत आहेत. आजचे जर आपण भाव पाहिले तर ते तीन हजार आठशेपासून ते चार हजार शंभरपर्यंत असे आपल्याला एकूण सरासरी भाव पातळी गुणवत्तेप्रमाणे दिसून येते. त्यामुळं हमीभावानं सोयाबीन जर विकलं तर निश्चितच आपल्याला काहीसा चांगला दर, चांगला नाही म्हणता येणार, परंतु तुलनेमध्ये काहीसा अधिक दर आपल्याला मिळू शकतो. त्यामुळं त्या गोष्टीकडे लक्ष असू द्यावं. यंदा एकूणच जागतिक बाजारात आणि देशातील बाजारामध्ये सोयाबीनवर दबाव आहे, पुरवठ्याचा दबाव आहे जागतिक बाजारामध्ये देखील.
तर खूप मोठी तेजी येईल असे संकेत सध्या तरी दिसत नाहीत, ही गोष्ट लक्षात असू द्यावी. एकूणच आपल्या शेजारच्या बाजारामध्ये सोयाबीनला काय भाव मिळतो जर आपण लक्ष ठेवून असाल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच आपल्या परिसरातल्या खरेदी केंद्रांवरती खरेदी सुरू झाली आहे का, तिथं बारदाना उपलब्ध आहे का, याची जरी आपल्याला कल्पना असेल तरी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.